गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत MIDC Exam 2023, जी जाहिरात 2023 मध्ये आलेली होती, परंतु त्यांचा आता वेळापत्रक, परीक्षा दिनांक जाहीर झालेला आहे. जुलै महिन्यामध्ये काही एक्झाम ऑगस्ट महिन्यामध्ये वेगवेगळ्या पदाकरिता होणार आहेत. तर जे न्यू अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे, या पदाकरिता वेगवेगळे जे 34 संवर्ग आहेत, तर एकूण अर्ज किती आलेले, प्रत्येक पदासाठी एकूण अर्ज किती आले, म्हणजे आपल्याला एकूण जी स्पर्धा आहे तुम्हाला किती असणार आहे आपल्या कॅटेगरी वाईज, त्यानुसार मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये नवी मुंबई मानपामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती 2 महिन्यापूर्वी, त्याचा पण परीक्षा दिनांक वेळापत्रक जाहीर झालेला आहे. पुढच्या महिन्यामध्ये 15 जुलैपासून एक्झाम TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतली जाणार आहे. यामध्ये ज्या पदांचा समावेश आहे, ANM असेल, GNM आहे, staff nurse, MPW, pharmacy officer आहे, पशुधन पर्यवेक्षक करिता तांत्रिक विषयासहित fast track revision batch. Okay, fast track revision batch ही कालपासून स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण जसं रेग्युलर बॅच मध्ये आपण प्रोव्हाइड करत होतो, टेस्ट सिरीज असेल, ई बुक असेल, ते सर्व या बॅच मध्ये पण अवेलेबल करून दिले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची पण सुविधा असणार आहे. तर याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बाकी इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉलवरती किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. ओके, तर यापैकी कोणत्याही पदाकरिता तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर त्याकरिता तुम्हाला इन्क्वायरी करू शकता. त्यानंतर आपण बघूया सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत प्राप्त झालेल्या उमेदवारांच्या अर्जाची संख्या प्रसिद्ध करण्याबाबत हे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालं आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत 14/8/2023 म्हणजे 14 ऑगस्ट 2023 ते जाहिरात प्रसिद्ध केलेली असून 2/9/2023 म्हणजे 2 सप्टेंबर 2023 पासून 25 सप्टेंबर 2023 पर्यंत या कालावधीत एकूण 34 संवर्गातील म्हणजे वेगवेगळ्या 34 वेगवेगळ्या पदाकरिता 802 पदांसाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात आलेले होते. ही परीक्षा IBPS company मार्फत होणार आहे, हे पण एकदा कन्फर्म करायचं आहे, सर्वांना माहिती झालं पाहिजे. IBPS company मार्फत म्हणजे एका प्रश्नाला 5 ऑप्शन असतात. या कालावधीत प्राप्त झालेल्या प्रवर्गनीय आणि संवर्गनीय निहाय अर्जाचा गोषवारा आपण या महामंडळाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध झालेला आहे, त्यानुसार मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर Maharashtra Industrial Development Corporation MIDC recruitment of various post, post wise and category wise count ऍप्लिकेशनचा आपल्याला चेक करायचा आहे, जेणेकरून आपल्याला लक्षात येणार आहे कोणत्या पदाकरिता किती कॉम्पिटिशन आहे. फर्स्ट आहे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ग्रुप ए चे आहे, टोटल फॉर्म आलेले आहेत 518. त्यानंतर कॅटेगरी वाईज जर बघायला गेलं आपण, ही PDF पण टाकणार आहोत आपण टेलिग्राम चॅनलला, तरी जे महत्वाचे ग्रुप सी चे पद आहे ते बघूया.
क्लर्क टायपिस्ट ग्रुप सीचं जे पोस्ट आहे यामध्ये याकरिता 22,311 फॉर्म आलेले आहेत. कॅटेगरी वाईज जर बघायला गेलं तर आपण यामध्ये बघू शकता SC category करिता 4600, ST ला 1083 आलेले आहेत ऍप्लिकेशन, VJ ला 944, NTB ला 695 आहेत, NTC ला 974, NTD ला 722 आहेत, SBC ला 452 आहेत, OBC ला 6559, त्यानंतर EWS ला 2720 आणि ओपन करिता अनरिझर्व जी कॅटेगरी आहे त्याकरिता 3553 अर्ज आलेले आहेत. क्लर्क टायपिंगच्या भरपूर जागा आहेत. त्यानंतर सिनियर अकाउंट असेल याकरिता एकूण जे फॉर्म आलेले आहेत आपले 2248 आलेले आहेत. त्यानंतर पुढचं जे ग्रुप सी चे पद आहेत, कारण आपण जे ग्रुप सी करिता बॅचेस अवेलेबल आहेत आपल्याकडे, टेक्निकल असिस्टंट ग्रेड सी याच्या एकूण पदाकरिता 2456 ऍप्लिकेशन आलेले आहेत. त्यानंतर असिस्टंट ड्राफ्ट्समॅन आहेत त्याकरिता 313 ऍप्लिकेशन आहेत. त्यानंतर ज्युनियर इंजिनियर ग्रुप सी याकरिता 6318. त्यानंतर डेप्युटी प्लॅनर असेल नगर रचना त्याकरिता 209 फक्त जागा अर्ज आहेत. त्यानंतर एरिया मॅनेजर ग्रुप बी याकरिता फक्त 11,761, म्हणजे भरपूर जागा आहे, जागा असल्या कारणाने अर्ज जास्त आलेले आहेत. त्यानंतर driver group C fireman reservoir आहेत याकरिता सेम 1500 जवळपास ऍप्लिकेशन आलेले आहेत. त्यानंतर पुढचं आहे assistant station officer group C ची पोस्ट आहे, याकरिता फक्त 1165 आलेले आहेत, म्हणजे कॉम्पिटिशन कमी आहे. त्यानंतर electrician automobile group C grade second याकरिता पण आपण पाहायला गेलो तर फक्त 68 ऍप्लिकेशन आलेले आहेत. एकूण 34 संवर्गामधील 34 संवर्गाकरिता 1,12,055 ऍप्लिकेशन आलेले आहेत. कॅटेगरी वाईज जर बघायला SC कॅटेगरीला 21,000 आहे, ST category 4800, त्यानंतर VJ ला 4200. सर्व हे जे ऍप्लिकेशनचा आकडा आहे आपण ही PDF टेलिग्रामला नक्की टाकणार आहोत, मला पूर्ण चेक करता येईल आपल्या त्या पदाकरिता कोणत्या पोस्टसाठी आपण अप्लाय केलेला आहे त्याकरिता आपल्या कॅटेगरी वाईज किती ऍप्लिकेशन आलेले आहे, जेणेकरून आपल्याला किती मार्क पाडावे लागणार आहेत, कॉम्पिटिशन किती आहे आपलं एकंदरीत लक्षात येणार आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नवी मुंबई मनपामध्ये fast track revision batch start झालेली आहे वेगवेगळ्या पदाकरिता. याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि MIDC चा परीक्षा दिनांक जाहीर झालेला आहे, मी कालच व्हिडिओ बनवलेला आहे. 10 जुलैला एक्झाम आहे त्यांची, त्यानंतर ऑगस्टमध्ये पण एक्झाम होणार आहे वेगवेगळ्या पदाकरिता. तर यांचे वेळापत्र, हॉल तिकीट म्हणजेच ऍडमिट कार्ड 8 दिवस अगोदर येणार आहे. ज्यावेळेस येईल त्यावेळेस लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि तुम्हाला पूर्वकल्पना दिली जाणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ओके, ऑल the best सर्वांना एक्झाम करिता. अभ्यास छान करा, जास्तीत जास्त वेळ करा आणि चांगले मार्क मिळवा. Okay, thank you.